सर्वांना नमस्ते. चुलीवर जेवण बनवले तर भांडी खूप काळी कुट्ट होतात, त्यामुळे गॅसपेक्षा तीनपट मेहनत चुलीवर जेवण बनवण्यासाठी आपल्याला करावी लागते, परंतु जेवणाची चव खूप अप्रतिम होते. आम्ही आठवड्यातून 2 वेळा तरी चुलीवरचे जेवण बनवतोच. चुलीवर जेवण बनवल्यावर भांडी खूप काळी कुट्ट होतात, आपल्याला त्यासाठी चूल पेटवावी लागते, त्यामुळे बरेच जण कंटाळा करतात. चला तर मग ही काळी कुट्ट भांडी आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने स्वच्छ करणार आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. चुलीवरती जेवण बनवलं होतं, तर रात्री खूप उशीर झाला होता, त्यामुळे आपण व्हिडिओ नाही बनवला. आणि बघा ह्या पातेल्यामध्ये भाजी बनवली होती आणि ह्या तव्यावरती आपण भाकरी बनवल्या होत्या. तर हे बघा, हे दोन्ही भांडी आपली खूप काळी कुट्ट झालेली आहे आणि पातेलं आपलं स्टीलचं आहे. तर आता बघा मी तुम्हाला आहे ना एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने याला स्वच्छ करून दाखवते. या ठिकाणी बघा आपण खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि यानंतर बघा हे मीठ आहे, 1 चमचा मीठ घेतला आणि 1 चमचा खाण्याचा सोडा घेतला. आणि यानंतर बघा ही भैया पितांबरी पावडर असते ना, ही भैया पितांबरी पावडरसुद्धा 1 चमचा घेतलेली आहे. हे बघा आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करू. या ठिकाणी आपण बघा 3च वस्तू घेतलेल्या आहेत आणि ह्या यामध्ये मिक्स करून घेऊ सर्व. तर आपली काळी कुट्ट भांडी आहे, यासाठी बघा आपण सोडा घेतला, तर सोड्यामुळे ना ती काळी कुट्ट डाग असतात ना, ते सोडा एकदम तिथून काढण्याचं काम करतं. आणि मीठ आहे ना कडक असतं असं खरखरीत, तर त्यामुळे एकदम पटपट पटपट ती काळी कुट्ट भांडी निघतात. तर बघा आता आपला हात काळा होऊ नये यासाठी बघा या ठिकाणी मी एक हँड ग्लोव्ज घेतलेला आहे. तर हँड ग्लोव्ज आपल्या हातात पटकन जात नाही, तर त्यासाठी काय करायचं, प्रथम आपल्या हाताला जी आपल्या घरात टाल्कम पावडर असते पॉन्ड्स वगैरे कुठलीही, ती हाताला चोळून घ्यायची आणि यानंतर बघा असा हँड ग्लोव्ज हातामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे आपले हातसुद्धा काळे होत नाही. हे बघा या ठिकाणी नळ आहे, तर खाली मी एक परात ठेवली होती, तर ते परातीतलं पाणी सर्व आपल्या अंगावरती उडत होतं, त्यामुळे मी त्यामध्ये मग ठेवला आणि मग भरल्यावरती मग आपल्या अंगावरती पाणी उडणार नाही. आणि बघा आता हे पातेलं आपण स्वच्छ करण्यासाठी घेतलं आहे. बघा एकदम त्याच्या बुडाला किती काळं कुट्ट झालेलं आहे. तर मी या ठिकाणी बघा कुठली स्क्रबरची किंवा तारेची घासणीसुद्धा वापरलेली नाही आहे. बघा फक्त हँड ग्लोव्ज घातला आहे आणि जी आपण हे पावडर तयार केली होती ना, भैया पावडर 1 चमचा आणि मीठ 1 चमचा आणि अजून एक सोडा खाण्याचा 1 चमचा घेतला होता. तर बघा त्याने चोळलेला आहे. माझ्या हातात कुठली तारेची किंवा स्क्रबरची घासणी नाही आहे, मी त्याने चोळून घेत आहे. बघा ही सर्व चुलीवरची काळी कुट्ट भांडी आपण याच याने काढणार आहे पावडरने. बघा पातेल्याच्या कडासुद्धा किती काळ्या झालेल्या आहेत, बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे बघा आता आपण याला समजा माती वगैरे लावली असती तरी पण ते काळं होतंच आणि कधी कधी कसं ते पातीला उचलताना हे करताना त्यामधील खडे बिडे जर उडले तर सगळे आपल्या भाजीचा नाश होतो. त्यामुळे मी बाहेरून माती वगैरे काही नाही लावलेली, तसंच ठेवलं होतं. पण मला माहिती होतं याने ना 100% काळी कुट्ट भांडी निघतात, त्यामुळे बघा मी तसंच ठेवलं. आणि बघा आता तुमच्यासमोरच स्वच्छ करते, एकदम भारी स्वच्छ होणार आहे. पूर्ण स्वच्छ झाल्यावर तर तुम्हाला दाखवते, पण आता हे घासते तेव्हासुद्धा मी तुम्हाला दाखवते. बघा सर्व पटपट काळे डाग त्यावरील निघत आहेत. बघा पातेलं आतून बाहेरून आपण स्वच्छ करून घेऊ. ते कसं रात्री जेवण बनवलं होतं ना, त्यामुळे पातेलं आम्ही ना थोडंसं असं हे करून ठेवलं होतं, फिसळून ठेवलं होतं आतून आणि बाहेरची बाजू तशीच होती. मग खरकटं कुठं ठेवायचं म्हणून मी ते आतली बाजू थोडी स्वच्छ केली होती. आणि बघा आता तुमच्यासमोर बघा तुम्हाला पातेलं एकदम स्वच्छ धुवून दाखवते आतून बाहेरून. हे बघा तुम्ही बघू शकता या ठिकाणी बघा किती काळं पाणी निघलेलं आहे. हे बघा पातेलं एकदम आपलं नवीन सारखं झालेलं आहे. बघा कुठं थोडेसुद्धा डाग राहिला नाही. बघा अतिशय कमी वेळेत. आणि मी या ठिकाणी बघा कुठली स्क्रबरची घासणी किंवा तारेची घासणी वापरलेली नाही आहे, फक्त ती पावडर मिक्स केली एकत्र आणि त्यांनीच आपण हे सर्व चोळून काढलेलं आहे. अजिबात आपल्याला मेहनत करावी लागली नाही, फक्त असं हळूहळू हळूहळू असं ती पावडर सर्व चोळून घेतली. हे बघा पातेलं आपलं एकदम स्वच्छ झालं आहे. आता पाणी आपण परातीमध्ये जे खराब पाणी आहे ते सर्व ओतून देऊ आणि त्यानंतर बघा आपण तवासुद्धा याच पद्धतीने स्वच्छ करणार आहे. आता चुलीवर जेवण बनवलं तर आपल्याकडं मेन 2-3च भांडे आपल्याला ठेवावे लागतात. एक तर पातेलं वापरतो, कढई वापरतो आणि तवा, ते तीनच भांडी आपली खराब होतात. पण ही अशी पावडर जर असेल तर किती पटकन स्वच्छ होते बघा ना तुम्ही या ठिकाणी बघा किती एकदम पटकन स्वच्छ होते. नुसतं पावडरचा हात फिरवला तर पटपट पटपट लगेच स्वच्छ होते. आणि चुलीवरचं जेवण आहे ना एकदम अप्रतिम आणि चव तर भाकरी वगैरे खूप छान लागतात. तर भांडी घासण्यासाठी खूप जण कंटाळा करतात की नाही ती भांडी खूप काळी होतात असं तसं, असं काही नाही आहे. ही अशी पावडर वापरली तर आपल्याला काहीच मेहनत लागत नाही, एकदम पटकन आणि जेवणसुद्धा एकदम भारी लागतं चुलीवरचं. त्यामुळे ना आठवड्यातून आम्ही 2 वेळा चुलीवरचं जेवण बनवतोच. हे बघा तुम्ही सुद्धा बनवू शकता. तर या पद्धतीने बघा असं आपण तवासुद्धा घासून घेतला आहे आणि यानंतर बघा तव्याच्या आतील बाजूला सुद्धा आपण हीच पावडर वापरलेली आहे. बघा तव्यावरील सुद्धा डाग निघत आहे सर्व, हे बघा. आणि यानंतर बघा थोडीशी तव्यासाठी स्क्रबरची घासणी वापरलेली आहे. नसती वापरली तरी चाललं असतं, तरी पण म्हटलं चला थोडी फिरवावं. तर एकदम छान तवा पण छान निघलेला आहे आणि हातसुद्धा आपले काळे झालेले नाहीये. बघा बघा खूप काळं पाणी निघालेलं आहे सर्व.
आता बघा तवा पण घासून झाला आहे आणि यानंतर बघा आपण तवा स्वच्छ धुवून घेऊ. ती स्क्रबरची घासणी त्या ठिकाणी ठेवून दिली आणि तवा स्वच्छ झाला आहे एकदम आपला मस्तपैकी. हे बघा तवा पण स्वच्छ झाला आहे, आतील बाजू बाहेरील बाजू एकदम स्वच्छ झाली. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बघा परातीमध्ये एकदम काळं कुट्ट पाणी आहे आणि आपली दोन्ही भांडी एकदम स्वच्छ करून झालेली आहेत. तर यानंतर बघा आपण पुन्हा एकदा आहे ना ही भांडी स्वच्छ धुवून घेऊ नळाखाली. हे बघा याप्रमाणे स्वच्छ धुवून घेतलीत आपली भांडी दोन्ही पण आणि आपण आता याला वाळत ठेवू. हे बघा या ठिकाणी आपण भांडी वाळत ठेवलेली आहेत. आणि यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला आपली चूल आहे आणि चुलीसाठी जे काही सरपण लाकडं लागतात तर ते बघा आपण असे या ठिकाणी एका बकेटमध्ये भरून ठेवलेले आहेत. हे बघा ते सर्व लाकडं आपली वाळलेली आहेत. आणि यानंतर मग बघा असं आपण एकदम स्वच्छ करून झालेलं आहे हे. आणि या ठिकाणी बघा आता आपण ही काळी कुट्ट भांडी बघा या ठिकाणी टेरेसवरती नळ आहे, ह्या नळाखालीच आपण ही सर्व भांडी स्वच्छ केलेली आहेत. आणि ह्या बाजूला बघा आपल्या झाडांच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत, गवतीच्या आहे, कोरफड आहे, आळू लावलेली आहे, ते आळू आहे. तर अशा आपण टेरेसवरती आपल्याला जे काही रोज लागतात आपल्याला उपयोग होतो या झाडांचा, हीच झाडं आपण लावलेली आहे. आणि ही असं शोची एक कुंडी आहे. यानंतर बघा आपलं चुलीचं काम झाल्यावरती त्या चुलीवरती एक टप पालथा घालून ठेवला आहे आणि ज्यावेळेस लागेल त्यावेळेस आपलं टप काढून आपण स्वयंपाक बनवू शकतो. आणि हे असं आपलं टेरेस आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.